संपल्यानंतर माझं जे बोलणं आहे त्याचा प्रूफ म्हणून दोन व्हिडिओ फ्रीमध्ये दिलेले आहेत, तर ते तुम्ही एकदा पहा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की नेमकं जुना पॅटर्न काय आहे, आपण जे वाचतो आहोत ते नेमकं काय वाचतो आहोत, ते खरंच आपल्याला जी लिपिक आणि चाळणी परीक्षा क्रॅक करण्यासाठी सफिशियंट आहे का, आणि नवीन आता ही परीक्षा जी आहे ती टी सी एस घेणार आहे, मग त्यानुसार आपल्याला आता जे आपण वाचतो आहोत ते सफिशियंट आहे का, किंवा उद्या बाजारात जाऊन जे पुस्तक आणणार आहोत ते आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाऊ शकतात का. हे आता असं म्हणजे अंधारात काहीच राहिलेलं नाही, कारण सगळं काही आपल्याकडे मित्रांनो अवेलेबल झालेलं आहे ऑनलाईन दुनियेमुळं. त्यामुळं हे एकदा तुम्ही स्वतःची स्वतः काय करा, पारखा, कारण तुम्ही आता सुशिक्षित आहात, फॉर्म भरत आहात, म्हणजे त्यामुळं तेवढं तरी आपल्याकडे ज्ञान असणारच आहे. हे समजून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि संपूर्ण अभ्यासक्रम, स्टडी मटेरियल हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, एकही सेकंद स्किप करण्यासारखा नाही. सगळेच्या सगळे मित्रांनो यामध्ये जे काही मी शब्द बोलणार आहे ते तुमच्या फायद्याचे असणार आहे, त्यामुळं विदाऊट स्किप करता, विदाऊट कंटाळा करता, विदाऊट बोर होता शेवटपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा आणि आवडलं तरच लाईक करा मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे हे मार्गदर्शक असेल तर तुम्हाला काही ताण घ्यायची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी हे सगळे मित्रांनो अग्निपरीक्षा पास करून तुमच्यापाशी आलेलं आहे. एवढे फिल्टर लावलेले आहेत की या चाळणी परीक्षेमध्ये तुम्ही अडकूच शकत नाही, याची परिपूर्ण मित्रांनो काय केलेलं आहे, निकष लावून हे मार्गदर्शक बनवलेलं आहे. आणि जे जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये निकष सांगत आहे सगळे निकष यामध्ये कंप्लीट केलेले आहेत. ई बुक आहे, अतिसंभाव्य प्रश्न आहेत मित्रांनो, अधि अधिकृत अभ्यासक्रमानुसार आठ हजार प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणाचं दिलेले आहेत. टेस्ट सिरीज, कारण ही परीक्षा टी सी एस घेणार आहे, ऑनलाईन परीक्षा, पहिल्यांदाच जिल्हा न्यायालय परीक्षेची जी काही पद्धती आहे ती या पद्धतीने आहे, त्यामुळे यासाठी भरपूर सराव आपल्याला पाहिजे आहे आणि त्यासाठी दीडशे ऑनलाईन टेस्ट आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत मित्रांनो, टी सी एसचे पी वाय क्यू प्रश्न दिलेले आहेत. व्हिडिओ लेक्चरमध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण दोन्ही दिले आहेत, सोबत जी के, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचे पी वाय क्यू सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह दिलेलं आहे. एवढं सगळं मटेरियल तुम्हाला काय हजार रुपयाला आहे का? नाही, फक्त आणि फक्त दोनशे पंधरा रुपयामध्ये तुम्हाला हे उपलब्ध करून दिलेलं आहे. तर जे पण विद्यार्थी घेऊ इच्छितात, अजून घेतलं नाही तर फी वाढण्या अगोदर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट काय केलं जाईल, तात्काळ उपलब्ध करून दिलं जाणार आहे. सर्वप्रथम आता आपण आपण फॉर्म भरला, ही पहिली स्टेप आपली कंप्लीट झालेली आहे, ठीक आहे. आणि अत्यंत महत्त्वाची स्टेप, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो फॉर्म भरता आले नाहीत, वाढलं होतं डेट वाढेल, परंतु डेट त्यांनी अजून तरी काय तसं अपडेट दिलेलं नाही, तसं काय आलं तर सांगेलच. परंतु महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फॉर्म भरला हे खूप मोठी कामगिरी केलेली आहे, कारण फॉर्म भरणंच बऱ्याच जणांना शक्य झालं नाही. एक स्टेप तुम्ही कंप्लीट केली. आता तुम्ही शिपाई हमालसाठी फॉर्म भरला असेल किंवा ज्यांचं टायपिंग झालं त्यांनी याला भरला असेल किंवा काही जणांनी लघुलेखक याला पण भरला असेल, तिन्ही पदाला काही जणांनी भरला असेल, काही जणांना फक्त एकाने भरला असेल. ओके, आता त्यानुसार जर आपण बघितलं तर सगळ्यात परि पहिल्यांदा आणि जिल्हा न्यायालय भरतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच ह्या पद्धतीने काय होतं आहे, सिलेक्शन होत आहे. चाळणी परीक्षा, चाळणी परीक्षेला तुम्हाला सांगतो शिपाईला जर बघितलं तर तीस गुण दिलेले आहेत, कनिष्ठ लिपिकला काय केलेलं आहे त्यांनी चाळीस गुण दिलेले आहेत आणि लघुलेखक सुद्धा त्यांनी स्टार दिलेला आहे आणि खाली लिहिलेला आहे की जर आम्हाला आवश्यकता वाटली, ठीक आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की उच्च न्यायालयाने लघुलेखक या पदासाठी चाळणी परीक्षा घ्यायची का नाही त्याचा अधिकार काय केलेला राखून ठेवलेला आहे आणि जर घ्यायची ठरली तर कनिष्ठ लिपिकप्रमाणे घेतले जाईल, म्हणजे चाळीस गुणांची घेतले जाणार आहे याला. म्हणजे हे तर कन्फर्म झालं की या तिन्हीला काय आहे चाळणी परीक्षा असणार आहे. मग आता चाळणी परीक्षा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण इथून पुढे जर गेलं शिपाईसाठी ना टा कोणतं टायपिंग टेस्ट आहे ना काय आहे, शिपाईसाठी डाय डायरेक्ट तुमची काय होणार आहे मित्रांनो तर चापल्यता चाचणी, स्वच्छता. तुम्ही किती त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार, कारण छोटे छोटे मुद्दे आहेत मित्रांनो. स्वच्छता कशी करायची, स्वच्छता सगळे जाणून काढतो सगळेच, परंतु त्यात इतकं बारकाईने निरीक्षण केलं जातं, त्याच्यावरती माझा लवकरच सविस्तर व्हिडिओ येईल. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आता सध्या काय मित्रांनो तर हे गुण महत्त्वाचे आहेत, कारण हे गुण जर आपण घेतले तर पुढं आपल्याला काहीच काहीच अवघड नाही. कारण आता बघा पुढं शिपाईसाठी जर आपण बोलायचं झालं तर शिपाईसाठी काय आहे मित्रांनो तर शिपाईसाठी फक्त आणि फक्त काय राहतं तर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी ही शिपाई पदासाठी राहते. किती गुणाची आहे, दहा गुणाची आहे. आणि मी जे तुम्हाला मुद्दे सांगतो निरीक्षण कसे करायचे आहे, यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल स्वच्छता करत असतात, परीक्षक तुमच्याकडे पाहत असतात इनडायरेक्टली, पंधरा पंधराचं गट असतात आणि त्या गटानुसार तुम्हाला सोडलं जातं, एक काम दिलं जातं, टार्गेट दिलं जातं आणि ते कशी स्वच्छता करता, काय करता, डस्टबिन असतं नसतं, नसेल तर काय करायचं, ओके, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. मग आता हे झालं दहा मार्क आणि तुम्ही जर ते व्यवस्थित मी रूल सांगतोय ते फॉलो केलं तर सगळ्यांना मित्रांनो ॲव्हरेज जे पण असतील, जे हलगर्जीपणा करतील किंवा अगदीच कामाची टाळाटाळ करतील त्यांना एक सहा मार्क सात मार्क पडतील, अदरवाईज बाकीच्यांना सगळ्यांना आठ मार्क नऊ मार्कही दिले जातील. मग हे काय झाले, कॉमन मार्क झाले, दहापैकी आठ मार्क. आता मुलाखत, मुलाखत काय तुम्हाला सांगतो, हे काय यू पी एस सीची मुलाखत नाही की तिथं काहीतरी तुम्हाला खूप डीपमध्ये तुमचं नॉलेज वगैरे काय चेक केलं जाईल किंवा सब क्वेश्चन विचारले जातील असं काय नाही. तुमचं नाव, गाव, कुठून आला, काय करता, का जॉईन करू इच्छिता वगैरे वगैरे हे बेसिक प्रश्न आणि त्याची पण आपण तयारी करून घेऊ, त्याचं काय ताण घेऊ नका. तर इथं दहापैकी किती झाले मित्रांनो, ॲव्हरेज सात आठ मार्क मिळाले, म्हणजे हे ॲव्हरेज मिळाले मित्रांनो सगळ्यांना मार्क. परंतु हे जे तीस मार्क आहेत ते आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि त्याचीच आज स्ट्रॅटेजी आपण सांगणार आहोत. त्याचेच मित्रांनो परिपूर्ण आकलन, जुना पॅटर्न काय आहे, नवा पॅटर्न काय हे पाहणं गरजेचं आहे. मग कनिष्ठ लिपिकला पण तीच पद्धती आहे, लघुलेखकला पण तीच आहे, फक्त यांना टायपिंग आहे मित्रांनो एवढंच आहे आणि यांची शंभर गुणाची होणार आहे, याची फक्त पन्नास गुणाची होणार आहे. हे तर झालं क्लिअर की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे सध्या चाळणी परीक्षा. इथून पुढचं जे आहे बाकीचे हे काय आहे मित्रांनो सगळे या ठिकाणी ॲव्हरेज मार्क घेऊन जातील, त्याचा काही जास्त ताण घ्यायची गरज नाही. फक्त आता आपल्याला पहिलं टार्गेट तुम्ही कंप्लीट केलं स्वतःहून की तुम्ही फॉर्म भरला, दुसरं टार्गेट आता तुमचं आहे की तुम्हाला ही चाळणी परीक्षा काय करायची मित्रांनो क्रॅक करायची आहे. मग चला आता चाळणी परीक्षेकडे जाऊया आपण. सर्वप्रथम बघा आता ज्यांनी पण शिपाईसाठी फॉर्म भरलेला आहे, हमालसाठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांची चाळणी परीक्षा ही तीस गुणांची होणार आहे. हे एम सी क्यू असतील, हे कोणत्या सब्जेक्टमधून येणार आहे मित्रांनो तर हे दोन्ही लँग्वेज म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न छापला जाणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं की फक्त व्याकरण विचारलं जाणार का, तसं नाही मित्रांनो. तर बघा यामध्ये कोणकोणते घटक आहे, इतिहास आहे, नागरिकशास्त्र आहे, विज्ञान आहे, भूगोल आहे, क्रीडा आहे, साहित्य आहे, व्याकरण आहे, व्याकरण म्हटल्यामुळे आपल्याला कोणतीही रिस्क घ्यायची नाही, कारण बऱ्याच वर्षातून एवढी म्हणजे अतिशहानपणा करायचा नाही की फक्त ते मराठीच विचारल, ओके हेच विचारल. जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर घ्या, परंतु रिस्क महागात पडू शकते. त्यामुळे आत्ता आपल्याला जोपर्यंत मुद्दा क्लिअर होत नाही की यामध्ये मराठी विचारलं जाईल का इंग्रजी, दोन्ही विचारलं जाईल का फक्त एक विचारलं जाईल, तोपर्यंत सर्वप्रथम तुम्हाला मराठी करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इंग्लिश पण करायचं आहे. जर त्यांनी सांगितले फक्त मराठी विचारलं जाईल तर त्यानंतर मग आपण ठरवायचं, पण सध्या तरी दोन्ही करणं गरजेचं आहे. आणि आपल्या हे जे काही स्टडी मटेरियल सुरुवातीला मी सांगितलं त्यामध्ये दोन्ही पण तुम्हाला बेसिक टू हाय लेवल दिलेला आहे, कारण मला कोणतीही रिस्क मित्रांनो जे आपल्यावरती विश्वास टाकतात त्यांना घेऊ द्यायची नाही, कारण बऱ्याच वर्षातून अशा संधी येत असतात. ठीक आहे, पाच हजार सातशे एक्क्याण्णव म्हणजे not a joke मित्रांनो, आणि त्याच्या सात पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत, म्हणजे चाळीस हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना चाळणी परीक्षेतून पुढे जाण्यासाठी संधी भेटणार आहे. आणि चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाचा रोल निभावणार आहेत. आपण यामध्ये तुम्हाला बारा महिन्याचा चालू घडामोडी देते, तुम्ही सुद्धा बारा महिन्याच्या करायलाच पाहिजे आहेत. तर बघा, या ज्ञानासह सामान्य ज्ञानाच्या चाचणीसाठी कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल याच्यासाठी चाळणी परीक्षा खालीलप्रमाणे असणार आहे. तर बघा या पद्धतीने काय आहे, शिपाईसाठी तीस गुणाचे आणि कनिष्ठ लिपिकसाठी काय आहे चाळीस गुणाचे असणार आहे. चाळीस एम सी क्यू हे कनिष्ठ लिपिकला आणि शिपाई हमालसाठी या पद्धतीचे. आणि जर या ठिकाणी टंकलेखकची परीक्षा घेतली तर त्याची सुद्धा परीक्षा कशी होणार आहे मित्रांनो, तर कनिष्ठ लिपिकसाठी होणार आहे. जसे की उच्च न्यायालयाने जे लघुलेखक आहे तीन ते पद श्रेणी तीनचं, तर त्याची सुद्धा जर चाळणी परीक्षा घ्यायचं म्हटलं तर ती सुद्धा कनिष्ठ पदासारखीच होणार आहे, म्हणजे त्याला पण चाळीस गुण विचारले जाणार. तर हे तर तुम्हाला ठरलं की कोणत्या टॉपिकवरून येणार आहेत आणि प्रश्न आपल्याला किती येणार आहेत, हे तर तुम्हाला इथं आयडिया समजली. म्हणजे आता आपण फिफ्टी पर्सेंट काय केला, भाग कंप्लीट केला. आता राहिला मित्रांनो निर्णायक भाग, कारण ही परीक्षा कोण घेते आहे, T C S, Tata consultancy services. T C S कसे प्रश्न विचारते तर दररोज आपण यूट्यूबला दहा वाजता तर फ्रीमध्ये घेतोच मित्रांनो क्लासेस. ठीक आहे, दररोज दहा वाजता आपण यूट्यूबला घेतोय नवीन पॅटर्ननुसार. जे आपण रेग्युलर विद्यार्थी त्यांना माहिती आहे. आज आपली नववी प्रश्नपत्रिका आहे, काल आपली कितवी झाली मित्रांनो, आठवी प्रश्नपत्रिका झाली होती, जे सातवी झाली होती. त्यानंतर पूर्वी आपण जुनी जिल्हा न्यायालय प्रश्नपत्रिका आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवली होती की बाबा हे जुनी आहे, ही नवी आहे. तर आपल्याला सध्या बघायचं आहे टी सी एसचे प्रश्न. तर टी सी एसच्या I डीसह तुम्हाला या ठिकाणी मी काय करत असतो, लाईव्हमध्ये सांगत असतो की कशा पद्धतीचे प्रश्न आहेत. तर हे त्यांची जी प्रश्न विचारण्याची पद्धत आहे जास्त अवघड नाहीत मित्रांनो, परंतु एक त्यांचा एक दायरा आहे. ओके, त्यांचा एक दायरा आहे आणि त्यातून प्रश्न रिपीट होताना आपल्याला दिसत येत आहे. या पद्धतीने आपण बघू शकता ऑल, जसं की ऑल इंडियावरती जास्त भर दिलेला असतो की बाबा वेगवेगळ्या राज्यावरती वगैरे वगैरे. आणि आपले जी पूर्वीची प्रश्नपत्रिका होत होती ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे सगळ्या प्रश्नपत्रिका हे जे काय मी तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट देत आहोत मित्रांनो, दाखवत आहे, हे सगळं डिटेल स्पष्टीकरणासह व्हिडिओ सोल्युशनसह मी तुम्हाला दोनशे पंधरामध्ये काय करतोय देत आहे, ते पण एक मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. हे झाला टी सी एचा थोडक्यात ओव्हरलुक. आणि मी बोलतोय माझ्याकडे लक्ष म्हणजे मी पूर्ण बोलतोय त्याच्यावरती विश्वास न ठेवण्यापेक्षा अगोदर काय करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी जे दोन्ही व्हिडिओ दिलेले आहेत टी सी एचा पॅटर्न पण आणि जुना पॅटर्न पण, स्वतः एकदा ऑब्झर्व करा की नेमका काय फरक आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्ही मित्रांनो काय करायचं आहे, बाजारात जाऊन खरेदी करायचं आहे किंवा आपला कोर्ससुद्धा घ्यायचा आहे.
आपण जुनी प्रश्नपत्रिका पाहूया मित्रांनो. ही आपण EXAMWADI Telegram चॅनलला सुद्धा टाकली आणि दररोज जी आपली फ्री क्लासेस असतात यूट्यूबला तर त्याची पण लिंक मी या EXAMWADI टेलिग्रामला टाकत असतो मित्रांनो. तर तुम्ही जॉईन झाला नसेल तर जॉईन व्हा. तर या ठिकाणी मी अपलोड करून टाकली होती आपल्या लाईव्ह क्लासची पी डी एफ. तर इथं आपण बघू शकता जुनी जी प्रश्नपत्रिका आहे त्याचे प्रश्न कसे असतात, अगदी वन लायनर आणि अगदी सोपे सोपे प्रश्न. म्हणजे हे येत नाहीत असं गोष्ट आहे का, तर येस हे पण येतात की संत ज्ञानेश्वर महाराज समाधी कुठं आहे, पानशेत धरण कोणत्या तालुक्यामध्ये आहे, एकदम वन लायनर वन लायनर प्रश्न जसे स्कॉलरशिप परीक्षेला येतात अगदी सोपे सोपे. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत, ओके, असं इवन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे असा सुद्धा प्रश्न येतात. म्हणजे तुम्हाला अपेक्षित आहे का गोड स्वप्नासारखं की चला मस्त मला स्वप्न रात्रीच बघायचं आहे, झोपेतून उठलं की माझं स्वप्न तुटलं, असं पाहिजे का? तर मग तुम्ही फक्त ह्याच्यावरती डिपेंड राहा. असे बाजारात भरपूर सारं मटेरियल आहे, तुम्हाला एक मस्तपैकी परीक्षा होईपर्यंत एका स्वप्नामध्ये ठेवेल की येस माझा अभ्यास झाला झाला झाला. परंतु ज्यावेळेस तुमच्या पुढं टी सी एस पॅटर्न येईल मित्रांनो धाड धाड धाड, त्यावेळेस मग मात्र तुमचं ते स्वप्न तुटेल आणि पुन्हा तुम्ही मग सकाळच्या वातावरणामध्ये आपल्या आपल्या आहे त्याच फेजमध्ये तुम्ही आपलं जीवन जगू शकता. तर ही एक तुम्हाला एक रियालिटी सांगितली बाबा, बघू शकता हे झालेले प्रश्न आणि हे सविस्तर व्हिडिओ सोल्युशन्स तुम्हाला दिलेले आहेत की ताडोबा अभयारण्य कुठं आहे, भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण. हे झाला जुना पॅटर्न जो की कधी विचारला होता मित्रांनो, तर जिल्हा न्यायालय भरतीमध्ये हा विचारला होता चोवीस जून दोन हजार अठराला जी परीक्षा झाली होती शिपाई भरती पुणे जिल्ह्याची ही प्रश्नपत्रिका सेट वन मी तुमच्यासमोर उपलब्ध केलेला आहे. तर हे झाले जुने प्रश्नपत्रिका. परंतु जी मी तुम्हाला दाखवतो ही पण सरळ सेवेचीच प्रश्नपत्रिका, असं नाही की कोणतरी वेगळे आहे. हे सरळ सेवेलाच आत्ता रिसेंटली झालेला पेपर मी तुम्हाला सोडवून देतो आहे. दररोज दहा वाजता फ्रीमध्ये पण ते घेतो मित्रांनो क्लासेस यूट्यूबला, त्यामुळे यूट्यूबला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भरपूर परीक्षेपर्यंत तुमची प्रॅक्टिस तर होत राहणार आहे. परंतु तुमचं जर तुम्हाला तुम्ही स्टडी मटेरियल शोधत आहात, कुठून तरी घ्यायचं आहे, तर हे निकष लावून हे निकष पडताळून तुम्ही घ्या. आणि जर तुम्ही EXAMWADIचं जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा मार्गदर्शक संपूर्ण घेतलं तर मित्रांनो तुम्हाला काडी मात्र कोणतीही काळजी करायची गरज नाही, कारण तुम्हाला फुल एकदम म्हणजे को एवढे सारे फिल्टर यामध्ये लावलेले आहेत की या चाळणी परीक्षेमध्ये तुम्ही अडकूच शकणार नाही. याची परिपूर्ण परिपूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि यामध्ये मागील बारा महिन्याचं करंट अफेअर आपण त्यानुसार देत आहोत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ई बुक देत आहे मित्रांनो, जवळपास आठ हजार प्रश्न हे ई बुकमध्ये संभाव्य प्रश्न दिलेले आहेत. ही प्रत्येक प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणासह सविस्तर स्पष्टीकरणासह दिले. सोबतच टी सी एस घेणारे परीक्षा, त्यामुळे त्याचे अतिरिक्त चार हजार प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे आठ आणि चार बारा हजार प्रश्न झाले. जी के, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण ह्या पी वाय क्यूचे मित्रांनो व्हिडिओ सोल्युशन्स दिलेले आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हा घटक दिला अभ्यासक्रमात, तर अगदी बेसिक टू हाय लेवल सर्व कन्सेप्टसह तुम्हाला काय केलेलं आहे यामध्ये दिलेलं आहे. टेस्ट सिरीज भरपूर सरावासाठी मित्रांनो याच दोनशे पंधरा रुपयामध्ये हे सगळं देतो आहे. यासाठी कोणती एक्स्ट्रा तुम्हाला फी द्यायची गरज नाही. तर टेस्ट सिरीज दीडशे ऑनलाईन टेस्ट मित्रांनो यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. हे सगळं फक्त दोनशे पंधरामध्ये आपण उपलब्ध करून देतोय. विद्यार्थी आपण सुद्धा भरपूर प्रतिसाद देत आहात आणि जे विद्यार्थी राहिलेले आहेत बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट अवेलेबल करून दिलं जात आहे. विशेष म्हणजे हे ई बुक जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता.
तुमच्या व्हॉट्सअपवरती डाउनलोड करू शकता. असं नाही की वेबसाईटवरती जावा तिथं पहा, असं काही नाही, डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला दिलं जातं. ज्या टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ लेक्चर आहे, तर त्याची लिंक आणि पासवर्ड दिला जातो. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही किती वेळ पुन्हा पुन्हा पाहू शकता परीक्षा होईपर्यंत. तर एवढं सगळं क्वालिटी कंटेंट तुम्हाला फक्त दोनशे पंधरामध्ये सध्या तर उपलब्ध केलेलं आहे. फी नंतर वाढू शकते, तर तात्काळ तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आपल्याकडे संग्रही ठेवू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला जेन्युइन वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की नक्की करा. आणि जर तुम्हाला वाटतं की मला अजूनसुद्धा असेच व्हिडिओ पाहिजे आहेत तर जाताना न विसरता सबस्क्राईब करून जावा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.